नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट होणारी अशी मस्त अशी रेसिपी. आज अयोध्येमध्ये खूप मोठा सोहळा पार पडलेला आहे. तर आज आपले रामलल्ला आहेत, त्यांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा जो सोहळा आहे तो आज आपल्या इथे पार पडलेला आहे. तर अयोध्येमध्ये छप्पन्न भोग किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया ज्यांना सोन्याचा मुलामा दिलेला होता अशा अर्पण करण्यात आलेल्या आहेत, प्रसाद म्हणून देण्यात आलेल्या आहेत. तर आज आपण असाच एक छान असा मस्त प्रसाद बनवणार आहोत, अगदी झटपट होणारा, ती म्हणजे लापशी. लापशीमध्ये आपण गव्हाचा वापर करत असतो आणि गव्हामध्ये जास्त फायबर्स इथे वापरले जातात, त्यामुळे हे खूप आरोग्यदायी आहेत. याच्यामुळे आपली हाडे देखील मजबूत होण्यास मदत होते. चला तर झटपट रेसिपी पाहूयात. रेसिपी पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. इथे आपण एक वाटी दलिया घेतलेला आहे. दलिया घ्या किंवा अशा प्रकारे लापशीचे गहू भरडलेले तुम्हाला बा मार्केटमध्ये मिळतात, ते घेतले तरी चालतील. एक वाटी घेतलेले आहेत. एक वाटी गूळ घेतलेला आहे. साधारण पाव वाटी इथे ओलं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता बारीक चिरून घेतलेले आहेत. एक चमचाभर आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तूप वापरणार आहोत. गावरान तूप घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहोत. आवडीप्रमाणे तूप कमी किंवा जास्त करू शकता. गॅस लो टू मीडियम हीटवरतीच करायचा आहे. आता त्याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स आपण टाकणार आहोत आणि थोडेसे अगदी गार्निशिंगसाठी बाजूला काढून ठेवलेले आहेत. हे छान गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती गॅस करायचा आहे. छान असे आपण हे परतून घेऊयात. अगदी दोनच मिनिटात परतलेले आहेत. थोडासा रंग बदलला की लगेच काढून घ्यायचे आहेत. सर्व ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स काढले की त्या तुपामध्ये आपण जे दलिया घेतलेला आहे किंवा जे आपण लापशीसाठी जे गहू घेतलेले आहे भरड, ती आपण घालणार आहोत आणि छान मंद आचेवरती थोडंसं तीन चार मिनटं परतून घेणार आहोत. आता उरलेलं तूप आपण सगळं याच्यामध्ये घालणार आहोत. जेवढं आपण तूप वापरणार आहोत तेवढी आपली लापशी छान होणार आहे, मस्त होणार आहे. आपण पाहू शकता एक मोठी वाटी भरून घेतलेली आहे, त्यास पाव वाटी आपण तूप वापरलेलं आहे. साधारण ही छोटी वाटी आहे म्हणून मी अर्धी वाटी घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व आपण तूप मिक्स करून घेतलेलं आहे. आता लापशीचा रंग बदलला की आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. कोमट पाणी घालायचं आहे. इथे एक वाटी, ज्या वाटीने आपण लापशी घेतलेली आहे ते तीन वाट्या मी पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे, ते आपण पाणी याच्यामध्ये घालणार आहोत.
लापशी मंद आचेवरतीच आपल्याला परतून घ्यायची आहे. साधारण दहा मिनिट आपण ही लापशी छान अशी मंद आचेवरती परतून घेणार आहोत. गॅस मोठा करायचा नाही, लापशी करपून जाते. लापशी करपली तर ती लवकर शिजत नाही, शिजायला वेळ लागू शकतो. आता छान असा लापशीचा रंग बदललेला आहे. आपण जे ओल्या खोबऱ्याचे आपण काप करून घेतलेले आहेत ते आपण घालणार आहोत आणि साधारण तीन चार मिनिट परतून घेणार आहोत. तोपर्यंत आपण ज्या वाटीने ही लापशी घेतली होती त्याच वाटीने साधारण साडेतीन आपण जे बाऊल आहे ते पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर हे पाणी आपण आधी कोमट करायला ठेवणार आहोत. तुम्ही तीन ते चार कप तुम्हाला जेवढी तुम्ही मेजरमेंटसाठी जी वाटी घेतलेली आहे तीन ते चार वाटी पाणी तुम्हाला इथे लागू शकतं. गव्हाप्रमाणे कमी जास्त पाणी इथे लागू शकतं. इथे आता आपण हे पाणी कोमट करून याच्यामध्ये घातलेलं आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. आता सर्व पाणी याच्यामध्ये घालूयात आणि हे छान हलवून घेऊयात. हलवून झालं की आपण हे झाकून ठेवणार आहोत. साधारण मंद आचेवरती आपल्याला चार ते पाच मिनिट हे झाकून ठेवायचं आहे. पाणी जर तुम्हाला जास्त लागलं तर तुम्ही इथे थोडंसं पाणी, कोमट पाणी ॲड करू शकता. हे झाकून ठेवूयात. याच्यातलं छान असं पाणी सर्व सुकून जातं आणि आपले जी लापशी आहे ती छान शिजून निघते किंवा जे दलिया आहे तो छान शिजतो. याच्यावरती झाकण ठेवल्यानंतर गॅस लो हीटवरती ठेवायचा आहे. ही स्टीलची कढई आहे त्याच्यामुळे मध्ये मध्ये हलवायचं आहे आणि चेक करायचं आहे की खाली लागत नाही आहे. दोन तीन मिनिटांनी साधारण आपण झाकण काढून चेक करायचं आहे. अशा प्रकारे मधून मधून चेक केल्याने आपली जी लापशी आहे खाली लागत नाही. त्याच्यामुळे चेक करायचं आणि पाणी लागलं तर तिथे कोमट पाणी ॲड करायचं आहे. गहू आपले जुने किंवा नवीन असतात त्याच्यामुळे पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं किंवा दलिया लहान किंवा मोठा असतो आकाराने, त्याच्यामुळे शिजण्याचा वेळ देखील कमी जास्त असू शकतो. त्याच्यामुळे हे चेक करून आपण घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता हे दोन वेळा हलवलेलं आहे आणि खूप सॉफ्ट अशी सुट्टी सुट्टी लापशी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. मी इथे एक वाटी लापशीसाठी एक वाटी गूळ वापरलेला आहे. आता जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत ते आपण घालणार आहोत. हे छान मिक्स करून घेऊयात. ही लापशी एकच नंबर होते, चवीला एकदम भन्नाट लागते. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अजून जर काही ड्रायफ्रूट्स अजून ॲड करायचे असतील तर तुम्ही इथे करू शकता. ही लापशी अशा प्रकारे खूप भन्नाट लागते. तुम्हाला हवं असेल अजून तुम्हाला गूळ हवा असेल, तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही गूळ थोडासा ॲड करू शकता, पण अशी चव एकदम परफेक्ट लागते. सर्व मिश्रण आपण घातलेलं आहे. आता परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि हे साधारण मंद आचेवरती चार ते पाच मिनिट आपण ठेवणार आहोत. पण साधारण एक दीड मिनिटांनी आपण हे झाकण काढून हलवून घेणार आहोत. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण पाहू शकता मस्त अशी लापशी रेडी झालेली आहे. आता झाकण काढून दोन तीन मिनिट असं हलवून घ्यायचं आहे.
एकदम परफेक्ट अशी लापशी तयार झालेली आहे. खूप छान लागते आणि प्रसादासाठी केलेली आहे. प्रसादासाठी कोणतीही गोष्ट आपण केली तर त्याची चव अजून एन्हान्स होते, खूपच छान लागते. आता याच्यामध्ये शेवटी फायनली आपण वेलची पूड घातलेली आहे. खूप मस्त होते ही लापशी, अप्रतिम लागते. चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागते. सर्वांनी ही अशी लापशी नक्की बनवून पहा. तर आता चला याची प्लेटिंग करून घेऊयात. आज थोडंसं केळीच्या पानावरती करूयात म्हटलं आणि शेप पण आपल्या श्रीराम प्रभूंसाठी आपण दिलेला आहे, तो आपल्या मनाचा हृदयाचा जो शेप आहे तो आपण इथे दिलेला आहे. त्या पानावरती आपण हे सर्व करणार आहोत. प्रसाद आपण पाहू शकता, खूप मस्त लापशी झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे. चवीला देखील खूप भन्नाट झालेली आहे. सर्वांनी आज प्रसादासाठी काय काय तुम्ही बनवलेलं आहे ते कमेंटमध्ये प्लीज कमेंट करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही समोरचं जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर आपण पाहू शकता मस्त अशी ही लापशी तयार झालेली आहे, एकच नंबर लागते. एकदा अशी लापशी नक्की बनवून पहा. आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये या लापशीला वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. तर ही आपल्या भारतातली ही जुनी परंपरा आहे, पारंपरिक रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी आहे आणि ही वर्षानुवर्ष आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही रेसिपी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये या रेसिपीला आणखी वेगळं काही नाव असेल ते देखील सांगा किंवा वेगळ्या काही पद्धतीने तुम्ही करत असाल तर ते देखील सांगा. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास नक्की कमेंट करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा तुमच्या आवडीच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.